काय?
जाधव साहेबांनी.
मला घे रे फ्रेम मध्ये.
उमेदवारी अ, बाबुराव कदम यांना अ, जाहीर केली आहे. तुम्ही त्यांचं स्वागत केले. अ, कसं असणार आहे इथून पुढे, पहिली प्रतिक्रिया सांगा.
मी अ, मनापासून बाबूराव कदम यांचं अभिनंदन करतो. अ, आम्ही अ, बालपणीचे मित्र आहोत, वर्गमित्र आहेत माझे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्यावरती ती जबाबदारी टाकलेली आहे. मी या जबाबदारीचं स्वागत करतो. बाबूरावजी केवळ मित्रच नाही, तुम्ही घडवलेला एक कार्यकर्ता पण आहे. यापूर्वी दोनदा त्यांना जिल्हाप्रमुख पदावर अ, मला बसवता आलं अ, आणि अ, निश्चित विधानसभेत दोन हजार नऊला माझ्याबरोबर ते उभे होते, त्यावेळेस पराभूत झाले. दोन हजार एकोणीसमध्ये सध्याचे जे उबाठा गटाचे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा वीस हजार मतांनी त्यांनी हदगाव अ, विधानसभा मतदारसंघात लीड घेतली. म्हणून जी ट्रायल हदगाव विधानसभेची होती ती ट्रायल लोकसभेला घेण्याचं अ, ठरलेलं आहे. अ, आणि आम्ही सगळेजण एका जीवाने एका दिलाने त्यांचं काम करू आणि ताकदीने निश्चित त्यांना निवडून आणू.
परंतु अ, आपली उमेदवारी जाहीर झाली होती,
वाशिम
हो.
त्यानंतर परत काही घडामोडी घडल्या आणि आता यांची उमेदवारी झाली. अ, तुमचे मित्रच आहेत ते. पहिली भावना काय, उमेदवारी आपली रद्द झाल्यानंतर?
अ, ब- पहिली भावना ही आहे की एकतर उमेदवारी जाहीर करायला नको होती, परंतु अ, ठीक आहे, पक्षाने उमेदवारी जाहीर केली. शेवटी पक्षाचे अ, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत. तर वरिष्ठांच्या पक्षश्रेष्ठींच्या काही अडचणी असतात, तीन पक्षांचं एकत्रित हे सरकार चालतंय, काही तडजोडी असतात. हे करत असताना एक त्यांच्या अ, जवळचा सहकारी या नात्याने मला त्यांनी अ, सांगितलं की काही अडचणी आहेत, काही गोष्टी आपल्याला स्वीकारावं लागतील. अ, निश्चित अ, थोडीशी अ, वाईट तर वाटतंच, अ, परंतु एक पक्षाचा कार्यकर्ता अ, म्हणून मी अ, काम करणार आहे आणि निश्चित ही जागा निवडून आणण्यासाठी मदत करणार.
राजश्री त्यांना तिकडून
खरं म्हणजे अ, मी कुठलंही आश्वासन त्यांच्याकडून घेतलेलं नाही किंवा मी मागणारा कार्यकर्ताही नाही. योग्य वेळ आल्यानंतर जी काही जबाबदारी देतील ती देतील. अ, माझ्या अ, पत्नीसाठी त्यांनी अ, सांगितलेलं आहे की यवतमाळमधनं अ, उभं करण्याच्या संदर्भामध्ये, पण या संदर्भात आम्ही अ, परिवार अजून एकत्र बसलेलो नाही. मी आत्ताच आ- आलेलो आहे. आपल्याला माहीत आहे की काल रात्री तीन वाजेपर्यंत सगळे कार्यकर्ते मतदारसंघातील वर्षावरती होते. कार्यकर्त्यांचा आक्रोश आहे, नाराजी आहे, हे सगळं समजावणं मिटवणं हे चालू आहे. आणि मी आता माझ्या अ, घरी जे आहे, आई वडील, बहीण, अ, पत्नी हे सगळ्यांबरोबर एकत्रित बसून निर्णय घेणार आहे.
लढायचं का नाही?
हा, एकत्रित बसू, परिवार म्हणून ठरवू, कारण अ, शेवटी मला अ, घरपरिवाराला सुद्धा विचारलं पाहिजे.